तिकीट त्यांचं राहून गेलं. हा हा, ते ऑफिसर बदली होत राहतात.
दोन हजार एकोणावीसमध्ये मी जीव्हीपीआर कंपनीमध्ये काम घेतलं होतं. तर त्या कामाबद्दल आपण दोन हजार एकवीसपर्यंत काम पूर्ण केलं आहे त्यांचं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आरे बिलप्रमाणे आपण त्यांची वेळोवेळी आरे बिलप्रमाणे बिल बनवून जी एस टीची पूर्तता केलेली आहे. आणि त्यांना आपण बऱ्याच वेळा त्यांच्या हैदराबादच्या ऑफिसलासुद्धा जाऊन आलो अकाउंटला. तिथं त्यांनी आपल्याला लेजर स्टेटमेंट द्यायला अजूनसुद्धा नकार दिला आहे. आणि आत्तासुद्धा त्यांनी जे लेजर स्टेटमेंट दिलं आहे त्याच्यात वेगळंच टाकलेलं आहे, मॅच होत नाही त्याला आपल्या याला. आणि जी एस टीचे पैसेसुद्धा आपले दिलेले नाही त्यांनी. आम्ही वेळोवेळी जी एस टी भरलेला आहे. त्याच्यामुळं जी माझी उपासमारीची वेळ आलेली आहे माझ्या कुटुंबाला व माझे जेवढे सहकारी कामाला आहे तेवढे कारागीर बिरागीर त्यांना, तरी त्याला जबाबदार जी व्ही आर कंपनीच राहणार आहे आणि ते कर्मचारी.